A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यासह संपूर्ण उत्तर नगर जिल्ह्यात अवकाळी पावसाने कहर केला असून मागील चार ते पाच दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे शेतकऱ्याच्या डोळ्यातील आशा मावळल्या आहेत. बळीराजा सध्या कांदा, टोमॅटो व वांगी या हंगामी पिकांची काढणी करत आहे. मात्र अवकाळी पावसाने या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं आहे. हवामान तज्ज्ञ पंजाबराव डंख यांनी यंदा मान्सून चौदा मे पर्यंत उत्तर महाराष्ट्रात दाखल होईल असा अंदाज वर्तवला होता. मात्र आता हे चित्र बदलत चालले असून पंचवीस मे पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात मान्सून सक्रिय होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे सात महिन्यांपूर्वी सत्तेवर आलेल्या महायुती सरकारकडून शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा होती. मात्र या अर्थसंकल्पात कर्जमाफीचा कोणताही उल्लेख न केल्याने बळीराजाच्या आशा धुळीस मिळाल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांनी निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनांचे आता स्मरण करून देण्यात येत आहे. अवकाळी पावसामुळे अनेक झाडे कोसळली, घरे उद्ध्वस्त झाली, छतांचे पत्रे उडून गेले असून काही ठिकाणी प्राणहानीही झाली आहे. मात्र अद्यापही स्थानिक मंत्री किंवा अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर भेट दिली नाही. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी तातडीने जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देऊन पंचनामे करण्याचे व मदतीचे निर्देश द्यावेत अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.